सह्याद्री एक्सप्रेसवरून कोल्हापुरात उद्धव गट आक्रमक. कोल्हापूरसाठी सह्याद्री एक्सप्रेस तातडीने सुरू करावी या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आज कोल्हापूर स्टेशन मास्तरांना निवेदन दिले आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास प्रसंगी ट्रेन रोको आंदोलनाचा इशारा आज ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
नमस्ते, जय महाराष्ट्र सर्वांना. मी स्मिता सावंत मांढरे, उपजिल्हा संघटिका, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज आम्ही महिला आघाडीच्या वतीनं रेल्वे स्टेशनला रेल्वे मास्टरांना आम्ही सह्याद्री ही ट्रेन लवकरात लवकर चालू करावी, कारण त्या ट्रेनमधनं किंवा एखादे महालक्ष्मी जी ट्रेन आहे त्याच्यात खूप गर्दी होते आणि महिला वर्ग जो आहे, अपडाऊन करणारा व्यापारी जो आहे, त्यांना खूप अडचणी येत आहेत. त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे की बाबा लवकरात लवकर तुम्ही सह्याद्री रेल्वे चालू करा, नाहीतर महिला आघाडीच्या वतीनं आम्ही रेल्वे रोको आंदोलन करणार. जय महाराष्ट्र.
प्रवाशांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी सह्याद्री एक्सप्रेस ही सध्या बंद आहे. यामुळे कोल्हापूरकडे येणाऱ्या तसेच मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांना मुंबईसाठी एकच रेल्वे उपलब्ध आहे आणि प्रवाशांची संख्या अधिक असल्याने प्रवासाकरिता मोठी अडचण निर्माण झाली आहे. यामध्ये मुख्यतः महिला व्यापारी वर्गाला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तसेच सर्वसामान्य प्रवाशांना देखील तिकिटासाठी अधिक काळ थांबावं लागत आहे. यामुळे सह्याद्री एक्सप्रेस लवकरात लवकर सुरू करावी, अन्यथा महिला आघाडीच्या वतीने ट्रेन रोको आंदोलन करण्याचा इशारा आज महिला पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाला तातडीने सह्याद्री एक्सप्रेस सुरू करावी लागणार आहे, अन्यथा उद्धव सेनेकडे आंदोलनाचे शस्त्र उपसणार हे निश्चित.